श्री गजानन महाराज की जय. Shri Gajanan अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग एकशे चौतीस, पशुही ज्याने आकळिला. जय गजानन. आमच्या घरी माझ्या आईसाठी शेगावचे गजानन महाराज हा अत्यंत जिव्हाळीचा विषय. आमचं राहणं खामगावला. खामगाव शेगाव हे अंतर तसं फक्त सतरा किलोमीटर, त्यामुळे शेगाव आमच्यासाठी घरांगण. गेली जवळपास पाच वर्ष झाली आई दर एकादशीला पहाटे चार वाजता शेगावला मंदिरात हजर असते. आईचा एक महिला ग्रुप आहे. त्या सर्व आठ दहा महिला एकादशीला पहाटे तीन वाजता उठतात आणि गाडीने शेगावसाठी प्रयाण करतात. हे सर्व अशासाठी सांगितलं की आईच्या अशा भक्तीतूनच माझ्यामध्येही गजानन महाराजांची भक्ती करण्याची प्रेरणा जागृत झाली आणि मीही गजानन महाराजांचं स्मरण करू लागलो. गजानन विजय वाचू लागलो आणि त्या सर्वाचा माझ्या आयुष्यावर मला फार मोठा आधार मिळत गेला. दोन हजार आठ साली गजानन महाराजांनी माझ्यावर आलेल्या एका भयंकर आणि भीतीदायक संकटातून मला वाचवलं. तो प्रसंग आठवला की आजही माझ्या अंगावर काटा उभा राहतो. गजानन विजयच्या नवव्या अध्यायात गजानन महाराजांनी गोविंद बुवा टाकळीकरांचा द्वाड घोडा शांत केल्याचा प्रसंग आहे. त्या प्रसंगाचं सुंदर वर्णन दासगणू महाराजांनी केलं आहे. घोडा गोविंद बुवाचा शेगावासी ठाऊक साचा, कोश अवघ्या खोड्यांचा भीत होते त्यासी जन. अशा द्वाड घोड्याला महाराजांनी सांगितलं, तू शिवाच्या सामोरी याचा विचार काही करी, वागत जावे बैलापरी, त्रास न देई कवणाते, ऐसे त्यासी बोलून गेले निघून दयाघन, कृपा कटाक्षे करून पशुही ज्याने आकळिला. अर्थात महाराजांच्या कृपा कटाक्षाने अत्यंत द्वाड असा पशुही शांत होतो. महाराजांचं प्रभुत्व जनावरांवरही कसं आहे याचा अनुभव मला आला. आजही वरील ओव्या गजानन विजय वाचताना नजरेसमोर येतात तेव्हा त्या प्रसंगाची आठवण झाल्या वाचून राहत नाही. मला आठवतं ते उन्हाळ्याचे दिवस होते. एक दिवस आमच्या खामगावच्या वृत्तपत्रांमधून एक बातमी झळकली. तिचा आशय साधारण असा होता, खामगावात पिसाळलेल्या माकडाचा हैदोस. मागील काही दिवसांपासून खामगावातील जोशीनगर, गोपाळनगर, केशवनगर, अंबिकानगर वगैरे भागात एका पिसाळलेल्या माकडाने रस्त्यावर हैदोस घातला असून लोकांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले असून लोक भयग्रस्त झाले आहेत. हे माकड उंच आणि धिप्पाड असून दिसायला भयावह आहे.
असं प्रत्यक्षदर्शींचं मत आहे. ते पागल असून पिसाळलेलं असल्यामुळे कुणावरही हल्ला करीत आहे. अंगावर उडी मारून खाली पाडणे, ओरबाडणे, डोकं फोडणे, मांडीचा लचका तोडणे अशा भयंकर स्वरूपाची कृती करीत असल्यामुळे लोकांनी घाबरून उन्हाळा असूनही बाहेर गच्चीवर न झोपता घरात झोपण्यास प्रारंभ केला आहे. आतापर्यंत अनेकांवर त्याने हल्ला केला असून वन विभागाला लोकांनी तक्रार केली असून वन विभाग देखील त्याला पकडण्याच्या प्रयत्नात आहे. ही बातमी शब्दशः खरी आहे. मी भूषण पवार, खामगावला जोशीनगर येथेच माझं राहणं आहे आणि त्यामुळे मी या घटनेचा प्रत्यक्ष साक्षीदार होतो. माझ्या परिचयात आणि मित्रावर हल्ला करून त्या माकडाने त्यांना क्षतिग्रस्त केलं होतं. खामगावच्या त्या भागात एक प्रकारे कर्फ्यूच लागला होता. लोक घाबरून घरात बंद होते. तो गुरुवार होता. त्या संध्याकाळी मी आणि माझा मित्र सुदाम आम्ही दर गुरुवारी सुटाळपुरा येथील गजानन महाराज मंदिरात नित्यनियमाने जायचो. तसे त्याही गुरुवारी आम्ही मंदिरात गेलो होतो. दर्शन घेऊन परत येताना एका ठिकाणी झाडाच्या खाली खूप लोक लाठी काठी घेऊन जमा झाले होते. झाडावर ते माकड होते. हलकल्लोळ ऐकून ते अधिकच बिथरले होते. मित्र त्याच्या घराकडे परतला. माझा परतीचा रस्ता त्याच झाडाखालून होता. पण कुणीतरी सुचवलं की बाजूच्या रस्त्याने जा. त्याप्रमाणे मी माझी सायकल त्या मार्गाने वळवली. एवढ्यात त्या माकडाने झाडावरून खाली उडी मारली. लोक सैरा वैरा पळू लागले. त्यापैकी एक जण मी ज्या रस्त्याने जात होतो त्या बाजूने जोरात धावू लागला. ते पागल माकड त्या माणसाच्या मागे धावू लागले. तो माणूस जीवाच्या आकांताने पळत सुटला. मी मागे पाहत, मध्येच समोर बघत वेगाने सायकल चालवू लागलो. त्या माकडाने त्या माणसाच्या अंगावर उडी मारली. त्याला खाली पाडलं, जखमी केलं. तो माणूस जोरात कळवळला. आता त्या माकडाचा मोर्चा माझ्याकडे वळला होता. मी गजानना धाव, गणगणगणात बोते म्हणत वेगाने पायडल मारू लागलो. पण ते माकड ते माझ्या अगदी जवळ येऊन ठेपले. आता त्याची पुढील उडी थेट माझ्या अंगावर येणार हे मी समजून चुकलो होतो. मी डोळे मिटले. पुढील गंभीर प्रसंग निश्चित होता.
मी गच्च डोळे मिटले आणि जोरात ओरडलो, गजानन महाराज की जय. काही क्षण मध्ये गेले, पण मला वाटलं तसं काहीच झालं नाही. मी हळूच डोळे उघडले. ते माकड अचानक बाजूच्या घराकडे निघून गेले होते. महाराजांनी त्याचा मार्ग अचानक वळवला होता. घरी येऊन पोचलो तो माझी छाती धडधडत होती. दोन मिनिटांनी जरा शांत झाल्यावर आईला घडलेला प्रसंग सांगितला. आई म्हणाली, गोविंद बुवांचा द्वाड घोडा महाराजांनी शांत केला. तेव्हा गोविंद बुवांनी महाराजांची केलेली स्तुती मला आठवते. अचिंत्य जगताप्रती कृती तुझी न कोणाकळे, असो खलही केवढा तव कृपे सुमार्गी वळे. महाराजांनी ऐनवेळी माकडाचा मार्ग वळवून तुझं रक्षण केलं. थांब, आपल्यावरील मोठं संकट टळलं आहे. मी महाराजांसमोर दिवा लावून उदबत्ती ओवाळते. आई दिवा लावीत असताना मीही महाराजांसमोर उभा झालो आणि आई उदबत्ती ओवाळीत होती तेव्हा मी पण आईसोबत बोलता झालो. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. आत्ता आपण ऐकलात हा अनुभव आहे श्री भूषण पवार खामगाव ह्यांचा.
जयंत वेलणकर ह्यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी पॉडकास्टरचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी पॉडकास्टर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर ह्यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी पॉडकास्टरचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.